नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲल्विरा या कंपनीच्या पावडर Mintone Gold याबाबत माहिती घेणार आहोत. या पावडरचा वापर आपण कुठे करायचा व या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना काय फायदे होतात ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला विनंती आहे की आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, पावडर Mintone Gold ही एक glycine chelated powder आहे. यामध्ये ट्रेस मिनरल्स, मॅक्रो मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स सोबतच यामध्ये live Yeast culture ही दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, पावडर Mintone Goldमध्ये प्रत्येक 1 किलोमध्ये calcium 230 gram, phosphorus 115 gram, magnesium 6 gram, potassium 150 milligram, sulphur 9.5 gram, manganese 3.9 gram, copper 4.5 gram, zinc 9.6 gram, iron 2 gram, iodine 500 milligram, cobalt 300 milligram, chromium 100 milligram, niacin म्हणजेच vitamin B3 1000 milligram, vitamin A 15 lakh international unit, vitamin D3 1.5 lakh international unit, vitamin E 1000 international unit आणि याच्यामध्ये live Yeast culture हे 10 ग्रॅम दिलेले आहे. हे सर्व घटक या पावडरमध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आता जास्त दूध देणारे पशु आपल्या गोठ्यामध्ये असणे ही एक काळाची गरज बनली आहे. तसेच आपले जे जास्त दूध देणारे पशु आहेत त्यांना त्यांच्या शारीरिक विकासासाठी व आपल्याला जे दूध मिळते त्यामधून त्यांच्या शरीरामधून जास्त प्रमाणामध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स हे बाहेर पडतात. तसेच आपण आपल्या पशूंना जो चारा देतो त्यामधून त्यांची व्हिटॅमिन आणि मिनरलची जी गरज आहे ती पूर्ण होत नाही. यामुळेच आपल्या पशुपालकांना अनेक समस्या येतात. यामधीलच काही समस्या म्हणजे आपले पशु माजावरती न येणं किंवा माजावरती जरी आले तरी त्यांची वाफ जी आहे किंवा त्यांचा जो सोट आहे तो व्यवस्थित न येणं, तसेच आपल्या पशूंमध्ये गर्भधारणेचे प्रमाण कमी होणे किंवा आपले पशु वारंवार रिपीट होणे, तसेच आपल्या पशूंचे दूध कमी होणे किंवा त्यांची शरीराची जी इम्युनिटी आहे ती कमी होणे, तसेच आपल्या पशूंचा विकास न होणे, या सर्व समस्या आपल्या पशूंमध्ये येतात. कारण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सची जी गरज आहे ती पूर्ण न झाल्यामुळे यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावडर Mintone Gold याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्यापैकी बरेचसे पशुपालक आपल्या पशूंना मिनरल मिक्सचरचा वापर करतात, परंतु तरीही बऱ्याचशा पशुपालकांना आपल्या पशूंमध्ये या प्रजननाच्या समस्या किंवा दुग्ध उत्पादनामध्ये जी वाढ पाहिजे किंवा आणखी काही समस्या असतील त्या निर्माण होतात.
या सर्व समस्या कमी करण्यासाठी आपण आपल्या पशूंना चांगल्या क्वालिटीचे मिनरल मिक्सचर देणेही गरजेचे आहे. त्यामुळेच ज्या या समस्या आपल्याला येतात त्या कमी होऊ शकतात किंवा पूर्णपणे बंद होण्यासाठी आपल्याला मदत होईल. यासाठीच मित्रांनो Mintone Gold ही पावडर एक चांगला पर्याय आहे. पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये माजावरती येण्यासाठी जर समस्या येत असतील त्या ठिकाणी आपण पावडर Mintone Goldचा वापर करून आपल्या पशूंना माजावरती आणण्यासाठी मदत करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर त्यांची वाफ किंवा त्यांचा सोट व्यवस्थित नसेल त्या ठिकाणी आपण पावडर Mintone Gold या पावडरमध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत त्यांच्यामुळे ही समस्या दूर होण्यासाठी आपल्या पशूंना मदत होते. तसेच ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये विटॅमिन आणि मिनरलच्या कमतरतेमुळे गर्भधारणेचाही समस्या येत असतील त्या ठिकाणी आपण या पावडरचा वापर करून या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण आपल्या पशूंमध्ये दुसरे एखादे मिनरल मिक्सचर वापरताय तरीही आपल्या पशूंना वारंवार रिपीट होण्यासाठी समस्या येत असतील त्या ठिकाणी आपण पावडर Mintone Gold या पावडरचा वापर करून आपल्या पशूंना गर्भधारणेसाठी नक्की मदत करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पहिल्या वेताच्या रेडी किंवा कालवडींमध्ये त्यांच्या गर्भपिशवीच्या वाढीसाठी, त्यांच्या विकासासाठी व त्यांना माजावरती आणण्यासाठी किंवा त्यांची गर्भधारणा होण्यासाठी या पावडरचा आपल्याला खूप छान रिझल्ट आपल्या कालवडी आणि रेडींमध्ये भेटतो. त्यामुळे आपल्या गोठ्यांमध्ये आणखी एक गाय किंवा म्हैस लवकरात लवकर भर घालण्यासाठी ह्या पावडरचा नक्की फायदा होईल. तसेच आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांच्यामध्येही या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण आपल्या पशूंमध्ये, आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये व आपल्या उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी या पावडरचा आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडरचे आणखी फायदे म्हणजे आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये आपण दुधाच्या वाढीसाठी या पावडरचा उपयोग करून आपल्या पशूंना दूध वाढीसाठी फायदा देऊ शकतो. तसेच या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी संपूर्ण हेल्थ आहे ती सुधारण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे ती वाढण्यास मदत होते व आपले पशु निरोगी राहतात. पशुपालक मित्रांनो, पावडर Mintone Goldचा वापर आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये करणार असाल तर आपण 30 ते 50 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे करू शकतो. या पावडरच्या वापरामुळे आपल्या गोठ्यावरती ज्या समस्या येतात त्या दूर होण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच आपण Mintone Gold या पावडरचा वापर जर आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये किंवा शेळी मेंढींमध्ये करणार असाल तर आपण 15 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे ही पावडर देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, पावडर Mintone Goldचा आणखी एक फायदा म्हणजे या पावडरमध्ये live Yeast culture दिलेले आहे. याच्यामुळे पशूंच्या रुमेनमधील कार्बोहायड्रेट आणि फायबरचे विघटन वाढते, ज्यामुळे आपण आपल्या पशूंना जो चारा देतो त्याचे पचन चांगले होते आणि आपल्या पशूंमध्ये पोषक तत्वांचे शोषण वाढते. तसेच live Yeast cultureमुळे पशूंना त्यांच्या पोटाचा pH नियंत्रित होण्यासाठी फायदा होतो व आपल्या पशूंमध्ये होणारा जो रुमिनल ॲसिडोसिसची समस्या आहे ती कमी होते. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.